पुरंदर तालुक्यातील वाघापूर या परीक्षा केंद्रावर दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून यावेळी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलंय. यावेळी पत्रकार राजेंद्र शिंदे यांनी सरस्वती पूजन करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि मार्गदर्शन दिले. पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष बापूसाहेब कुंजीर, संचालक शिवाजी इंदलकर, लक्ष्मण गायकवाड, संचालक बापूसाहेब मेमाणे, सरपंच सुधीरभाऊ निगडे, दीपाली कुंजीर, प्राचार्य अशोक वाबळे, कैलास बधे, ज्ञानेश्वर वाघमारे, अरुण यादव, दत्तात्रय बधे, सर्व सर्व पर्यवेक्षक, विद्यार्थी आणि पालक यावेळी उपस्थित होते.
सरांनी अतिशय काटेकोरपणे आणि पारदर्शकपणे, हा शब्द त्या मला अतिशय रुचला तुमचा, कारण पारदर्शकपणे ही परीक्षा पहिल्यांदाच होते, कारण सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सगळं तुमच्यावर ऑब्झर्वेशन असणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये स्पर्धा तुमची आजपासूनच चालू झालेली आहे. मी याच शाळेचा विद्यार्थी, अगदी एकच मिनिटामध्ये सांगतो, मी दहावीला असताना मला दीड मार्क कमी पडले, दीड दोन. माझ्याबरोबरचे सगळे शिक्षक झाले आणि मला इकडे वेगळ्या टर्नला जायला लागलं. म्हणजे आयुष्यामध्ये एक दीड मार्काचा सुद्धा काय परिणाम होतो हे मला आयुष्यात कळालंय. त्याच्यामुळं तुम्ही अतिशय क्षणक्षण, एक एक क्षण तुमचा अतिशय महत्त्वाचा आहे. अजिबात वेळ गेलेली नाही. अजूनही तुम्ही रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. शिक्षक वर्गाने तुमच्यासाठी अतिशय कष्ट घेतलेले, शिक्षक वर्गांसाठी खरंच एकदा टाळ्या वाजवा, कारण ते तुमच्यासाठी अतिशय काम करत असतात. तुम्ही घडण्यासाठी तुम्हाला वेळ प्रसंगी बोलतात, मारतात, ते सहन करायचं असतं आणि तुम्ही ते घडणार असता, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी ते तुमच्यासाठी एवढं तुम्हाला त्रास देत असतात. तुम्हाला वाटत असेल त्रास देतोय, पण ते तुमच्या भविष्याचा विचार करण्यासाठी ते करतायत. अधिक न बोलता तुम्ही सर्व विद्यार्थी आहेत, आम्ही पालक सगळे आहोत, आम्ही सगळे तुमच्या दशेतून गेलेले आहोत. त्याच्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे की पेपर कसा असतो, काय असतो, पण तुम्हाला आता प्रत्येक क्षणाला स्पर्धा आहे. तुम्ही जर या परीक्षेमध्ये अतिशय उ-, यशस्वी झालात तर तुम्हाला पुढचा टप्पा आहे. त्या टप्प्यामध्ये तर तुम्हाला आता ह्या सात विद्यालयाचे विद्यार्थी आहेत मला वाटते, पुढं तुम्हाला कॉम्पिटिशन तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य लेवल असेल, तुम्हाला अनेक स्पर्धांना त्या ठिकाणी सामोरं जायचंय. अधिक न बोलता अतिशय शांतपणे, अतिशय विचारपूर्वक प्रश्न, प्रश्नांची उत्तर लिहा. काही गडबड करू नका, का गोंधळ करू नका, काय शांततेमध्ये पेपर लिहा आणि फक्त कॅमेऱ्यावरती लक्ष ठेवा, कारण बघणाराही तेवढाच दोषी सरांनी सांगितले आणि सांगणाराही तेवढाच दोषी असेल. अतिशय
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.